फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत मुलगी हरवलेली येत नसताना सुद्धा प्रकरण संवेदनशील असल्याचे पाहून पोलीस आयुक्त चावरिया यांनी तत्काळ मुलींचा शोध घेण्याचे फरमान सोडले. या दरम्यान फ्रेजरपुरा पोलिसांनी तत्काळ सूत्रे हलवून मुलींचा शोध घेतला. ग्रामीण भागातील मुलगी 10व्या वर्गात शिकते. नेहमीप्रमाणे ती दिनांक 21 नोव्हेंबरच्या सकाळी गावातून ST बसने अमरावती येथील शाळेत जाण्याकरिता निघाली. मात्र ट्युशनवरून घरी परतली नाही. अशात संध्याकाळ झाली असताना सुद्धा मुलगी घरी परतली नसल्याने कुटुंबात भीतीचे वातावरण पसरले. अशात मुलीच्या वडिलांनी तत्काळ फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांची भेट घेऊन मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. प्रकरण गंभीर आणि संवेदनशील असल्यामुळे पोलिसांनी तत्काळ सूत्रे हलविली. अखेर दुसऱ्या एका गावात मुलगी सुखरूप पोलिसांना मिळून आली. या दरम्यान पोलिसांनी मुलीला विचारले असता ट्युशनमधील मित्रमैत्रिणींसोबत बोलत असताना पाहिले होते. ते वडिलांना सांगणार आणि वडील रागवणार या भीतीने मुलगी घरी गेली नसल्याचे समोर आले. शिल्लक प्रकरणात मुलगी बेपत्ता झाली होती. सुदैवाने फ्रेजरपुरा पोलिसांच्या तत्परतेने मुलीचा शोध घेऊन कुटुंबाच्या स्वाधीन केल्याने नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले.
महिलेचं नाव नाही.
तक्रारदार पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यावर काय भानखेडाचे असल्याचे सांगितलं. भानखेड्याचे असल्याकारणाने तक्रार पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा येथमध्ये येतो की बडनेरामध्ये येतो याबद्दल थोडा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. परंतु कंप्लेंट ऐकल्यानंतर वरिष्ठांना जशी माहिती दिली तर त्यांनी तात्काळ सांगितलं, CP सरांनी, DCP सरांनी आणि ACP सरांनी पण तात्काळ ज्युरिडिक्शनचा प्रॉब्लेम नाही, तात्काळ गुन्हा दाखल करा. 363 म्हणजे मुलगी 16 वर्षाची मुलगी, 16 वर्षाची मुलगी गेली असा गुन्हा दाखल केला. आणि CP सरांनी, DCP सरांनी सांगितल्याप्रमाणे आत्ताच्या आत्ता मला मुलगी डिटेक्ट पाहिजे म्हणून आम्ही शिरसाट मॅडम आहेत, PSI Shirsat madam, Manoj Kalpande आणि त्यांचा रायटर हे पथक नेमून तेव्हाच आरोपी आणि पीडित मुलगी जी आहे, मिसिंग मुलगी, तिचा शोध घेण्यासाठी पाठवलं. शोध घेत असताना ती दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्हाला मिळालेली आहे. आणि